चार मछली.
चार मछली.
चार मछली.
पानी में गिरी.
पानी में गिरी.
पानी में गिरी. पानी में गिरी. चपेक.
चपॅक.
देना है.
शी बाबा.
Crocs, you know.
शी बाबा.
Show your Crocs, bro.
या.
Oh yes.
या.
ए चल, एक मछली पानी में गिरी.
मी पण पडतो.
हा पण.
एक मछली.
एक मछली.
पानी में गिरी.
पाणी में गिरी.
हा मुद्दा मार, तू मुद्दा मार. हा बघ हे मुद्दाम तो बघ, तो बघ, बघित.
नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आता आम्ही चाललो आहे खोपोलीला. खोपोलीला एक Farmhouse आहे, तो बुक केला आहे 2 दिवसासाठी. सॅटर्डे आणि संडे 2 दिवस आम्ही फुल एन्जॉय करणार आहे. या सगळ्यांना तर तुम्ही बघितलं असेल अटल सेतूच्या ब्लॉगमध्ये सगळी आपली पब्लिक होती आणि हिला तर तुम्ही पाहिलं असेल मागच्या ब्लॉगमध्ये समीक्षा आणि हे सगळे पब्लिक. तर let's enjoy, enjoy, enjoy. चला भेटूया. तर आता आम्ही इथे जेवायला थांबलोय निसर्ग हॉटेल. तर बघू आता जाऊ, जेवू वगैरे आणि एन्जॉय करू.
शैलेश, काय मागवले ते तरी सांग.
Chicken vada.
Chicken Patiala.
Chicken Patiala.
सनी जेवत नाही का रे? डाएट करतोय. किती कमी झालं? अरे बापरे, हुशार आहे, हुशार आहे. या जेवायला. तर आताच फायनली आमचं जेवण वगैरे झालं आहे. सगळे बघा इथे तयारी करतायत निघायची वगैरे. थोड्या अंतरावरच इथे आमचं ते रिसॉर्ट म्हणजे फार्म आहे.
Farmhouse.
काय नाव आहे त्याचं?
Nature view farm house.
Nature view farm house. तिथे आम्ही पोचू. एक अर्ध्या तासाचं रनिंग आहे. वाजलेत रात्रीचे 12:30. तर जाऊ, खूप एन्जॉय वगैरे करू. तर तुम्हाला दाखवतो कसे एन्जॉय करतो ते. ते थोड्याच वेळात येईल आता. ॲक्च्युली खूप गाव टाईप आहे, थोडं जंगल वगैरे आहे बाजूला. आम्ही पोचलो इथे.
सॉरी सॉरी, हा रस्ता रोडीचा तो समोरच.
कुठला?
हा हा.
अच्छा, नेचर व्ह्यू Farmhouse.
आता रात्र आहे म्हणून बाहेरचा काय दाखवता नाही येणार. सकाळी मी तुम्हाला बाहेरचा व्ह्यू वगैरे दाखवेन. तर आले तर सगळे आपापला अरेंजमेंट करतायत, तयारी करतायत, सगळे आपापल्या ह्याच्यात बिझी आहेत. तर बघू आम्ही कशी एन्जॉयमेंट वगैरे करू रात्रभर, तर तुम्हाला दाखवेन. हा बघा, एवढा मोठा हॉल आहे आणि 4 बेडरूम आहेत. खूप मस्त फार्म आहे हा. तर आम्ही नक्कीच एन्जॉय करू आणि तुम्हाला दाखवू. तर मित्रांनो, रात्रभर आम्ही खूप मस्ती मजा वगैरे केली, खूप धमाल केली. ॲक्च्युली फुटेज वगैरे घेता आले नाही रात्री. काही लोक
माझ्या मोबाईलचा स्टोरेज जरा फुल होता.
माझ्या मोबाईलचा स्टोरेज पण फुल झाला होता आणि आम्ही मस्ती करत होतो, त्यात एन्जॉयमेंट करत होतो, म्हणून मोबाईल थोडा साईडला ठेवला होता. आता पण सकाळचे 6 वाजत आले तरी कोण झोपलं नाही. एकाच बेडरूममध्ये सगळे येऊन जागे आहेत आणि जो झोपेल त्याला पाणी टाकतात अंगावर. तर बघा, आम्ही खूप मस्ती वगैरे करतोय. हा सनी कुणाला झोपायलाच देत नाही.
आणि हा पट्टा आम्ही रेडी ठेवलेला आहे त्याला मारायला.
तर बघू आता सकाळी वगैरे, आता जाऊ झोपायला. आणि
आता बघू शकता तुम्ही, हा पट्टा कसा
आता हा पट्टा आहे, गेलेला आहे.
सुप्रभात मित्रांनो. तर आत्ताच जस्ट उठलोय मी, वाजलेत 11. हा उठायचा टाईम नाही ॲक्च्युली. सकाळी आम्ही झोपलोय, रात्रभर तर काय झोपलो नव्हतो. बाहेर बघा किती मस्त एकदम व्ह्यू आहे, पूर्ण नेचर व्ह्यू आहे एकदम. आणि रिसॉर्टचं नावच आहे नेचर व्ह्यू रिसॉर्ट. तर आता जातो, फ्रेश वगैरे होतो आणि नंतर मग तुम्हाला पूर्ण या रिसॉर्टची जी जागा आहे वगैरे आहे ती दाखवतो. तर आता आम्ही फ्रेश वगैरे झालो आहे आणि आता इथे नाश्ता करायला आलो आहे. नाश्त्यामध्ये पोहे दिलेत. ॲक्च्युली नाश्ता त्यांनी विचारला होता काय खाणार वगैरे, पण आमचीच फरमाईश होती की पोहे पाहिजे, कारण आता आम्ही दुपारी बहुतेक मंदिरात जाणार आहे, म्हणून नॉनव्हेज वगैरे काय खात नाही, नाही तर अंडा भुर्जी वगैरे सांगितली असती. तर सगळे एन्जॉय करतायत. कसा आहे नाश्ता वगैरे अक्षय?
It's very nice.
पानी में गिरी.
दो मछली.
दो मछली.
पानी में गिरी.
पानी में गिरी. मी आउट झाली ना.
तू पण आउट झाला.
अरे ती पण थांब.
आता संध्याकाळी आउट झाली.
अच्छा ठीक आहे, परत स्टार्ट कर.
परत काय? पानी में गिरी.
दो मछली.
दो मछली.
पानी में गिरी.
पानी में गिरी.
अबे अरे आउट आहे काय? सॉरी.
मी आउट.
अरे आउट आहे.
मग तू आउट झाला.
दो मछली, दो मछली, पाणी में गिरी, पाणी में गिरी, चपॅक बोलायचं होतं तिला, तिने.
दो मछली.
दो मछली.
पानी में गिरी.
पानी में गिरी.
चपॅक.
तीन मछली.
अबे.
तीन मछली.
पानी में गिरी.
पानी में गिरी.
पानी में गिरी.
चपॅक.
चपैक.
चार मछली.
चार मछली.
चार मछली.
पानी में गिरी.
पानी में गिरी.
पाणी में गिरी.
पानी में गिरी. चपैक.
चपैक.
तेरा है.
गेला, झाला, झालं.
पाच मछली.
तू गेला.
अरे नीतीच्या नंतर
हो गया चपा, हो गया हम लोग का.
एक साथ कैसा भाई बोला? ये गलत है, चल गलत है, गलत है.
ए, तू स्टार्ट कर, तू स्टार्ट कर. नाही, तू स्टार्ट कर.
नाही, काय पहिला?
एक, हा, इथून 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 स्टार्ट कर.
एक मछली.
एक मछली.
अरे.
हा, गेला गेला.
तू आता.
एक मछली.
दो मछली.
पानी में गिरी, पानी में गिरी.
पाणी
तुझ्या
एक मछली.
एक मछली.
पाणी में गिरी.
नाही, स्टार्ट स्टार्ट.
काय?
हा.
मछली मी ना.
हा, मग बोल ना तू.
एक तू बोलली.
पाणी में गिरी.
चपॅक.
एक मछली.
अरे.
झाला, एक मछली पाण्यात पडली.
आता कोण कोण आहे? एक, दोन, तीन, चार.
चौघ आहे.
माझ्यापासून स्टार्ट. एक मछली.
पानी में गिरी.
दो मछली.
दो मछली.
पानी में गिरी.
चपॅक.
तीन मछली.
तीन मछली.
तीन मछली.
पानी में गिरी.
तीन मछली बोलायचं होतं.
नाही, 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 बरोबर आहे.
तीन मछली, तीन मछली, तीन मछली.
नाही, नाही, बरोबर.
बरोबर, पाणी में गिरी, बरोबर, पाणी में गिरी. तीन झाले ना.
पानी में गिरी मी, पानी में, ए थांब, मी पानी में गिरी.
पाणी में गिरी.
बोल.
झाला, घरी झाला.
चपाक होता.
चपाक होता तुझा.
स्टार्ट कर.
नाही नाही, ठीक आहे,
नाही नाही, तुझं
मध्ये चला.
परत एक मछली.
पानी में गिरी.
दो मछली.
पानी में गिरी.
डाऊन. अक्षय, अक्षय.
अरे दोघात.
होतं ना, होतं ना.
एक मछली.
पानी में गिरी.
छपॅक.
दो मछली.
दो मछली.
पानी में गिरी.
दो मछली बोलायचे होते हिला. आउट झाले, अक्षय जिंकला.
ए, तू काय कन्फ्युज करतोय?
परत परत.
एक मछली.
पाणी में गिरी. माझ्या.
तर मित्रांनो, आताच आमचा नाश्ता वगैरे झाला. नाश्ता करून मी परत चेंज करून आलोय, कारण आता पूलमध्ये जायचं आहे. तर हा तुम्हाला रिसॉर्ट दाखवतो मी कसा आहे ते Farmhouse. मस्त हे रूम्स आहेत. आम्ही रात्री इथे स्टे केला आणि चारी बाजूला पूर्ण इथे मस्त झाडं लावलेली आहेत. खूप छान व्ह्यू आहे इथे. इथे गाडी पार्किंग वगैरे केलेली आहे आम्ही आणि आता आम्ही चाललो आहे पूलमध्ये. तर तुम्हाला दाखवतो कशी एन्जॉय करतो ते, नक्कीच बघा. बघा, इथे खाली पूल आहे. इथे सगळी मैफिल बसली आहे एन्जॉय करत.
ए भाई, कॉपीराइट आहे का गाणं?
अरे चालेल रे भाई, येऊ दे ना.
कॉपीराइट येणार.
काय बोलतो अक्षय?
मस्त एकदम. ती बघ मछली, बघ कशी छप्पॅक झाली आहे.
दोन मासे इथे बसले आहेत पाण्यातून बाहेर येऊन.
राजा, कसं वाटतंय तुला पिकनिकला येऊन? तुझ्यासोबत पहिल्यांदा आलोय मी. बघू कसे एन्जॉय करू 2 दिवस ते. समीक्षा, तुझा एक्सपिरियन्स सांग.
आत्ताच तर चालू झाली एन्जॉयमेंट, तरी एन्जॉयमेंट
My friend Crocs, you know.
शी बाबा. शी बाबा.
Show your Crocs, bro.
या.
Oh yes.
या. Siddhesh, Siddhesh.
Come to Khopoli.
बोल ना.
अरे.
हा, बोल. हॅलो.
अरे, शर्ट घालून कोण पूल मध्ये जात?
मी.
जा मग, उडी मार एक.
खोपोलीमध्ये गोवा की वाईब्स लेते हुए.
मोबाईल घेऊन नको मारू रे.
चालेल चालेल, आयफोन आहे, जाऊ दे.
तर मित्रांनो, बघा, हा पूल आहे मागे, सगळे एन्जॉय करतायत, खूप मजा येते. समीक्षाला उचलून पाण्यात ढकललाय, तुम्हाला दाखवीनच व्लॉग मध्ये. तिला तर पोहता वगैरे येत नाही.
काय बघायचं आपल्याला?
तुम्हाला व्लॉग मध्ये दाखवलं आहे समीक्षा कशी पाण्यात पडले. हे थंबनेल टाक, समीक्षाला टाकलं पाण्यात.
आणि आपली संध्यावाहिनी बघा आपल्या पोरांना खेळवत आहे. तर बघा, पोरं व्हायच्या आधी विचार करा, असं खेळवावं लागतं पाण्यात.
आता बघू शकता, जय मल्हार.
बोला, एक मछली पाणी में गिरी.
थांब थांब थांब, हे इथे इथे बघ.
डीप कुठे नाही.
अरे, 4 फीट आहे.
हे चल, एक मछली पाणी में गिरी.
बोल बोल, मी पण पडतो.
हा, पण
एक मछली
एक मछली पाणी में गिरी.
पाणी में गिरी.
सब बघा, पहिली उडी. हा, मुद्दा मार तू, मुद्दा मार. हा बघ हे मुद्दाम, तो बघ, तो बघ, बघितलं? मुद्दा मार तू, मुद्दाम राग काढ तू इथे. एक, दोन.
मी बोलणार.
इथे पुढे उभी राहा, अशी अशी उभी राहा.
मी बोलणार.
पुढे मारा, नाही तर इथे आपण
इथे आपटशील विपटशील.
1, 2,
3.
3.
तर आता आम्ही गेम खेळतोय, पाण्यामध्ये बॉल पकडायचा.
तर आता दोघा दोघा जणांना पाठवलेलं आहे.
दोघांना सुटायला पाठवलंय.
आता ते लोक असं आता नाव ठेवून येणार आहेत. तर पहिला ग्रुप हा आहे, समीक्षा आणि नितिशा, हे दोन आमचे कॅप्टन आहेत. आणि अजून कोण आहे?
अक्षय आणि मी आहे.
आम्ही दोघं जण आहेत. आणि हा पहिली टीम आलेली आहे.
रावण्या.
रावण्या गेला. ए, पुढची टीम, पुढची टीम.
पुढची टीम, पुढची, नेक्स्ट टीम, नेक्स्ट टीम.
पुढची टीम.
ए, नेक्स्ट टीम. हा, दोघींनी.
ए, तुम्ही असं आमचा व्हिडिओ नका.
नाही ना, बोल बोल.
पुढची टीम बोला.
आला आला घोडा.
आता नाव पोडा.
अन्नाची इडली पाहिजे की मेंदूवडा?
अन्नाची इडली की मेंदू वडा?
मेंदूवडा.
अन्नाची इडली. इडली आमची, इडली आमची किती फुगली आहे बघा.
हा, चल चल.
आला आला घोडा.
नाव फोडा.
हागायला पाहिजे की मुतायला? हागायला पाहिजे ना.
आईच्या गावात आपली टीम एकत्र आलेली आहे.
ए, तुम्ही दोघे राहिले का?
आला घोडा.
आता नाव फोडा.
रुद्रांश पाहिजे की रुद्रांशी आई पाहिजे?
रुद्रांश पाहिजे आम्हाला. रुद्रांश आई नको.
रुद्रांशी आई आपल्या टीम मध्ये.
एक टीम झालेली आहे. पकड, पकड, पकड.
वन साइड खेळायचं, वन साइड.
वन साइड तुम्ही हरणार आहे. वन साइड.
वन साइड तुम्ही हरणार बघा.
टीम बघा, वन साइड. चला.
ए फुग्या आहे ना आम्ही पण.
ए, तुम्हाला दाखवतो आता अन्नाची इडली कशी.
तुम्हाला इडली दाखवतो बरोबर.
ए भाई,
एन्जॉय करायला.
आमचा हात जर तुम्हाला काफी आहे.
खाली गेली.
चला ए, चला ए, जावा, पहिला लास्ट द्या पहिला तुम्ही मध्ये या.
नाही जाणार, नाही जाणार खाली ती.
कशाला सुटा.
हा, सुट्टी आहे, सुट्टी आहे. Majority, majority.
अरे, मेजॉरिटी कसं होणार?
ए, नाही, ए, तिघा ए, तू डिचका बंद.
अरे, पण आम्ही कॅप्टन आहे.
काय इज्जत आहे की नाही कॅप्टन?
ए, कोई नाही, कोई नाही.
असं नाही, इकडे, इकडे.
रोहित शर्मा आणि हार्दिक पांड्या गेला रे तुम्हाला.
जो पहिला हात मारेल.
नाही नाही.
एकेकाला पकडा रे, एकेकाला पकडा. संपला विषय. ए, संपला विषय, चल.
घे घे.
संपला विषय.
ए, हा स्टँडिंग पकडून बसली.
ए नाही, ए, बॉल पकडा, बॉल पुन्हा पकडा. हात लागा.
आमचा प्लेअर जाऊ दे ना.
ए, काय ताई नाही, आम्ही कुठे पण येऊ शकतो.
ए, तिच्या लवकर जा ना. ए, मध्ये राहा तो पण थांबा. आमचा
ए, पुन्हा काय शिकणार फक्त? हा?
ए, तिथे तो आमचाच आहे ना, इथे राहा.
ए, तिथे तू कसला कॅप्टन रे?
सनी.
ए, हे काय? ए, जाऊ, ये, तिथे.
ये, घे, मिठीत चाल, मिठीत चाल तिथे.
ये, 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 माझ्या मिठीत ये ना, ये.
जवळ जा, जवळ जा,
ये, मी मिठीत आहे माझ्या.
विशाल जा, विशाल जा, तू जवळ जा, जवळ जा.
मागे, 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 आउट.
बघतो मी, लांबचं बघतो.
आता थोडी आउट.
ए, पकडला, ए, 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 पहिला बॉल पकडलेला, बॉल पकडलेला. ए, दे ना तू, ए. ए, ए, पुढे चल, पुढे चल, चल पुढे.
पुढे जावा मग, हे काय?
काय पण
अरे टाकतो तो.
आताच आम्ही पूलमधून एन्जॉयमेंट करून वगैरे बाहेर आलो आहे. बाकीचे सगळे गेले फ्रेश व्हायला आणि मी पण आता चाललो आहे फ्रेश वगैरे होऊ. तर मित्रांनो, हा व्लॉग कसा वाटला ते मला नक्कीच कमेंट करून वगैरे सांगा, लाईक करा आणि शेअर करा. आणि रात्री काय मला एवढे जास्त फुटेज घेता आले नाही. सकाळी उठून आम्ही जी काय मस्ती वगैरे केली पाण्यात, पूलमध्ये वगैरे, तुम्हाला नक्कीच मी या व्हिडिओमध्ये दाखवले. कसं वाटलं ते नक्कीच सांगा. Bye bye.